सीना नदीला आलेल्या महापुरानं सोलापूर जिल्ह्यातली हजारो हेक्टर शेती पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. आत्ता मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद झाली आणि मुख्यमंत्र्यांनी देखील हे मान्य केलं आहे की लाखो हेक्टर जमिनीवरची शेती जी आहे आता पूर्णतः उद्ध्वस्त झाली आणि त्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकारनं जवळपास 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. मात्र शेतकऱ्यांसाठी ही मदत पुरेशी आहे का हे जाणून घेण्यासाठी आपण तिरे गावात आलो आहे. अर्थात या गावाच्या जवळ इथं सीना नदी वाहते आणि ही उद्ध्वस्त झालेली शेती आपण या ठिकाणी बघताय आणि हीच ती सीना नदी आहे जी आत्ता मूळ पात्रात गेलेली आहे. खरं तर आपण ज्या पुलावरती आत्ता उभं आहे तिथं देखील मोठ्या प्रमाणात पाणी होतं आणि त्यानंतर आत्ता सीना नदी मूळ पात्रात गेल्यानंतर शेतीचं सगळं रूप जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पूर्ण शेती उद्ध्वस्त झालेली आहे आणि सरकारनं आता जे पॅकेज जाहीर केले मदतीचं सांगितलेलं आहे, NDRFच्या नियमापेक्षा 10,000 रुपये वाढीव देण्याचं सांगितलं सरकारनं. तुम्ही कशा पद्धतीने बघता, शेतकरी म्हणून ही मदत पुरेशी वाटते का तुम्हाला?
नाही, पुरेशी वाटत नाही, अजून थोडी पाहिजे.
अजून वाढीव मदत झाली पाहिजे. काय अपेक्षित होतं शेतकऱ्यांना?
प्रत्येक शेतकऱ्याला 50,000 तर मिळायला पाहिजे.
सरकारचं असं म्हणणं आहे की एकूण जे विमाची रक्कम मिळून सरकार मिळून जे काही मदत मिळते ती जवळपास 50,000च्या जवळपास जाते.
नाही नाही, तसा हिशोब घालू नका तुम्ही. कसं आहे की अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं कंबरडं मोडलं आहे पूर्ण. आम्ही खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांची भेट घेतली मंत्रालयामध्ये जाऊन आणि तिथं त्या ठिकाणी आम्ही हेक्टरी 50,000 मदत मिळाली पाहिजे आणि सरसकट ती सगळ्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे अशा प्रकारची आम्ही मागणी केली होती. आता NDRFच्या माध्यमातून तुम्ही जी मदत जाहीर केली आहे, जे निकष म्हणता तुम्ही, तर निकष सगळे बाजूला सारा. महाराष्ट्र मोठा आहे, 31,000 म्हणताय तुम्ही मिळाले मुख्यमंत्र्यांनी, पण महाराष्ट्र त्या मानानं मोठा आहे. पंजाब सरकार राज्य असेल, कर्नाटक सरकार राज्य असेल, ह्या राज्यामध्ये हेक्टरी 50,000 रुपये मदत मिळालेली आहे. आमचं लाखो रुपयाचं नुकसान झालंय. नदीकाठचा भाग आहे, शेती आहे, ऊस आहे, ऊसाचा एकरी लाख रुपयाचं दीड दीड लाख रुपये उत्पन्न काढणारे आमचे शेतकरी आहेत, यांचंच उदाहरण घ्या. तर त्यांना हे तुम्ही 32,000 काय होणार आहे? एकरी पण एक एक लाखाचं नुकसान झालंय, एकरी 50,000 तर मिळालं पाहिजे किमान. हेक्टरी तुमचा निकष आहे, 50,000 तर द्या सरसकट. हे जे आहे ते तुटपुंजी मदत आहे. NDRFचं निकष बाजूला सारा. राज्य सरकार आता काल अमित शहा आले होते महाराष्ट्रामध्ये, त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्ही सांगा आम्हाला, राज्य सरकारला सांगितलं की किती मदत आहे सांगा. ही तोंडाला पाणी पुसलेलं काम आहे शेतकऱ्याला. लाखो रुपयाचं नुकसान झालं शेतकऱ्याचं, एकराचं 1 लाखाचं नुकसान झालंय आणि तुम्ही एकराला 32,000 रुपये देताय, हे निकषात बसत नाही. त्यामुळं तुम्ही शेतकऱ्याची क्रूर चेष्टा आहे. त्यामुळे शेतकऱ्याचा अंत सरकारने बघू नये. हेक्टरी किमान 50,000 तर मिळाले पाहिजे अशा प्रकारची भूमिका आहे. त्यामुळे सरकारचा ह्या निषेध करतो मी, कारण एवढी तुटपुंजी मदत तुम्ही करताय, चुकीचं आहे. आणि वरून तुम्ही शेतकऱ्याला सांगताय की तुमच्या ह्याच्यातून आम्ही कारखानदाराकडून पैसे घेताय, शेतकऱ्याचे पैसे घेऊन शेतकऱ्याला तुम्ही देताय का? ही क्रूर चेष्टा आहे शेतकऱ्याची. त्यामुळे शेतकऱ्यावरती अन्याय झालाय, महाराष्ट्रात शेतकरी पेटून उठणार आहे. त्यामुळे सरकारने याचा गांभीर्याने विचार करावा, फेरविचार करावा आणि एकराला 50 जाऊ द्या, निदान हेक्टरी 50,000 तर मदत शेतकऱ्याला मिळायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सरकारचं, मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की जी मदत आम्ही आत्ता देतोय त्यानुसार शेतकऱ्यांचं कधीही भरून निघणार नाही, जेवढंही देऊ भरून निघणार नाही. मात्र जी मदत देतोय ती महाराष्ट्रातल्या इतिहासातली सर्वाधिक मदत असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. आपण कशा पद्धतीने बघताय मदतीकडे?
नाही, आत्ता जे मुख्यमंत्री बोलतात त्याच मुख्यमंत्र्यांनी 2019ला आपल्या NDRFच्या तिप्पट मदत दिलेली आहे आणि ती रेकॉर्डवर त्यांचे आदेश आहेत. 2019ला जेव्हा सांगली कोल्हापूरचा महापूर होता तेव्हा संपूर्ण राज्यात NDRFच्या तिप्पट म्हणजे हेक्टरी 51,000 रुपये त्यावेळेस दिलेले आहेत आणि राज्यातली सर्वाधिक कशी होईल आता, म्हणजे तुम्हीच दिलेली पूर्वीची मुख्यमंत्री विसरलात का तुम्ही? आणि आज तुम्ही जरी 10,000 रुपये वाढवले असतील तर एक पाऊल शासन पुढं आले, कारण शासनाला ही परिस्थिती दिसते माध्यमाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांचा ज्या ठिकाणची परिस्थिती आहे, शेतकऱ्यांचं आम्ही तुम्हाला 100% नुकसान आमचं मागत नाही, कारण एका एकराला आमचं उत्पादन निघणार आहे 1 लाख रुपये. आता काय एका परवाच आपण बघितलं माढा तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं बघितलं, ज्या ठिकाणी 25 लाखाचे केळी होणार होती त्यांना 30,000 रुपये मिळणार आहेत. आजच्या नियमाप्रमाणे त्यांना 40,000 मिळतील, 10,000 वाढून मिळाले तरी. पण आमचं तुम्ही 100% नुकसान भरून देणार नाही, परंतु आम्हाला सावरण्यासाठी जी मदत लागते किमान हातभार तरी लागावा. खरं तर सरकार हे शेतकऱ्यांचं मायबाप असतं आणि सरकारनं मायबापाची भूमिका आहे, जबाबदारी आहे, एक जबाबदारी म्हणून त्यांनी खरं तरी आम्हाला थोडा आधार आणखी देणं गरजेचं आहे. हे हेक्टरी 50,000 रुपये आपल्या शेजारच्या राज्यात मिळते, आज पंजाबमध्ये दिलेले, बिहारमध्ये दिलेले, मग महाराष्ट्रात का नाही? आणि याच मुख्यमंत्र्यांनी 2019ला दिलेले, आम्ही तेवढीच मदत आजही मागतोय. 6 वर्षामध्ये कितीतरी पटीने महागाई वाढलेली आहे. आज शेतकऱ्यांचा जो खर्च केलेला खर्च आहे, कारण जर आपण बघितलं ज्यावेळेस कोरडा दुष्काळ असतो तेव्हा आमच्या पेरण्या होत नाही, त्यामुळे फक्त येणारं उत्पादन बुडलेलं असतंय. आज आम्ही केलेला खर्चही आहे आणि येणारं उत्पादन आमचं बुडले, म्हणजे दोन्हीकडनं आमचं नुकसान झालेलं आहे. आमच्या पदरचे आज शेतकऱ्यांनी लाखो रुपयात मातीत घोतलेले होते, त्यातून आम्हाला मिळणारा फायदा तो सोडून द्या, पण आमचा केलेला खर्च या ठिकाणी निघत नाही आणि आम्हाला खर्च निघावं ही अपेक्षा नाही. आत्ता जो आम्हाला शेतीमध्ये करायचा खर्च आहे, आमचे जे शेत जमीन खरंच आता तुम्ही समोर बघताय, या शेतामध्ये जे ऊसामध्ये पाचरड आलेले आहेत, नदीचा गाळ आलेला आहे, याला काढण्याचा जो खर्च आहे हाच आमचा खर्च एकरी 10,000च्या पुढे जातोय. हेक्टरी
उपमुख्यमंत्री असं म्हणतायत पंजाबपेक्षा जास्त मोठं पॅकेज आम्ही जाहीर केलंय.
नाही, तुम्ही अमाऊंटमध्ये सांगू नका. पंजाबचे लोक शेतकऱ्यांची संख्या किती आहे, आपल्या शेतकऱ्यांची संख्या किती आहे, आणि आज तुम्ही जर 30,000 कोटीला जास्त म्हणत असाल तर गरज नसलेल्या शक्तीपीठ मार्गाला तुम्ही 85,000 कोटी रुपये खर्च करायला तयार आहे. तेवढा जर निधी या ठिकाणी महाराष्ट्र शेतकऱ्यांना तुम्ही दिला तर तो पुरेसा होईल. किमान
हा महत्वाचा प्रश्न आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी 80,000 करोड रुपये आणि शेतकऱ्यांसाठी 31,000 करोड रुपये असा प्रश्न ते उपस्थित करताय. तुम्हाला काय वाटतं शेतकरी म्हणून?
आता मग आम्हाला काय वाटतं शेतकऱ्यांना, नदीच्या इकडे जे अतोनात नुकसान झालेलं आहे, पावसाळ्यामध्ये नुकसान झालेलं आहे. हेक्टरी 50 जरी बोली केली तर 50 सुद्धा होत पुरत नाही, पण तरी पण 50 जाहीर केली, 50 तर द्या, त्यापेक्षा कमी देऊ नये. शेजारची न उत्पन्नाची राष्ट्र देते ती, आणि तुमचं महाराष्ट्र उत्पन्नाचं राष्ट्र आहे, का द्यायला नाही हरकत आहे?
32,500 रुपये परवडणार नाहीत बागायतीला.
परवडणार नाहीत, परवडणार नाही.
जमिनीसाठी 47,000 रुपये, जमीन जी खरवडून गेली आहे त्याला 47,000 रुपये द्यायचं त्यांनी सांगितलंय.
नाही, 50च्या पुढेच द्यावं.
काय नेमकी शेतकऱ्यांची भूमिका आहे? प्रचंड मोठं नुकसान तिरेगाव असेल, संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात आहे, शेतकरी म्हणून काय भूमिका आहे?
शेतकरी म्हणून माझी ही भूमिका आहे की शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. शासनाने आता पंजाबने 50,000 हेक्टरी जाहीर केलं आहे, तसं महाराष्ट्राने सुद्धा 50,000 हेक्टरी जाहीर करायला पाहिजे. मोठमोठ्या उद्योगपतीचे त्यांनी कर्ज माफ करतात, हजारो कोटी अदानी हे ह्यांचं कर्ज एवढं मोठं माफ करतात, पण शेतकऱ्यासाठी त्यांनी थोडं पॅकेज वाढवून द्यावं ही आमची इच्छा आहे.
सरकारनं पॅकेज आणखी वाढवून द्यावं अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची भूमिका आहे. तुम्ही कशा पद्धतीने बघताय? गावात नुकसान फार मोठं आहे.
2 दिवसाखाली मी सुद्धा सगळ्या शेतकऱ्याच्या बंधूंनी एक बाईट दिली होती की बाबा हेक्टरी 50,000च्या आसपास मदत मिळावी, पण भाजप सरकारने एक चांगल्यापैकी शेतकऱ्याला एक उभारण्यासाठी एक बऱ्यापैकी एक पॅकेज एक चांगल्या प्रकारे शेतकऱ्यासाठी पॅकेज दिलेलं आहे की बाबा तुम्ही म्हणताय की जे जे नदीकाठची जी जमीन आहे खरडून गेली आहे त्यासाठी 47,000 रुपये आणि ती जे वरचं पीक आहे त्यासाठी सुद्धा 32,000च्या आसपास, म्हणजे हे 47,000 रुपये जमिनीचे आणि वरचे 42,000 म्हणजे 80,000च्या आसपास जे नदीकाठचा जो भाग आहे त्यासाठी 80,000च्या आसपास हेक्टरी पैसे मिळणार आहेत.
पण शेतकरी जे म्हणतायत की हे या पैशातून जी तुटपुंजी मदत मिळते असं त्यांचं म्हणणं आहे आणि याच्यातून शेतकरी पुन्हा उभं राहू शकणार नाही असं हे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
नाही, बरोबर आहे ना. काँग्रेसच्या काळात एवढं सुद्धा पहिलं भेटत नव्हतं. काँग्रेसच्या काळात 8,000 आणि 10,000च्या वर हेक्टरी पैसे मिळत नव्हते. लोकांना कळत सुद्धा नव्हतं कोणाच्या खात्यावर पैसे जातात आणि कोणाच्या खात्यावर पैसे जात नाहीत. वरून काँग्रेस सरकार 1 रुपया सोडलं, 10,000 रुपये सोडलं का खाली शेतकऱ्याच्या खात्यावर 100 रुपये येत होते. आता पूर्ण 10,000चे 10,000 रुपये पूर्ण यायला लागलेत. एक ती प्रशासन एक सध्या म्हणजे चांगल्या पद्धतीने भाजपने दिलेलं आहे.
सरकारनं जी मदत दिली ती पूर्णच्या पूर्ण खात्यात मिळेल अशा पद्धतीच्या भावना ज्या आहेत ते व्यक्त करतायत. त्यांचं असं म्हणणं आहे की जी मदत आता सरकारनं जाहीर केली ती पुरेशी आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, पुरेशी होऊ शकत नाही. आज जर तुम्ही बागायतीला काढले 17,000 होते, 27,000 रुपये, 27,000 रुपये हे 3 एकर 2.5 एकरासाठी झाले. म्हणजे एकराला तुम्ही आम्हाला 10-11 हजार रुपये देताय. 10-11 हजार रुपये तुम्ही कोणी चला आमचं शेत नीट करण्यासाठी आम्ही तुम्हालाच देतो. 11,000 रुपये काय होते सांगा? आज डिझेलचा खर्च वाढल्यामुळे हेक्टर रोटरण्यासाठी आज आम्हाला रोटरला गेलं तर 2,000 रुपये, त्याला नांगरायचं म्हणलं तर 2,000 रुपये एकराला रेट चाललेला आहे आमच्या. म्हणजे त्याला बियाणे घ्या. आज ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरलं होतं एक बॅग 3,500 रुपयाला आहे, म्हणजे 2.5 एकरामध्ये 3 बॅग लागले, 3600 रुपये बॅच आहे. म्हणजे जवळजवळ बियाचे 5,000 रुपये गेलेत. उडीद पेरला 1,500 रुपयाला बॅग आहे, 3 बॅगचे 4,500 रुपये उडीदचे गेले होते. म्हणजे पेरणीचा आमचा जो खर्च होता हा 15,000 रुपये नुसता पेरणीचा खर्च होता.
काय काय होतं शेतात?
त्याला ऐका, 3 आम्हाला जे फवारणी केलेत, आता तुम्ही शेतकरी म्हणजे प्रत्यक्षात शेतकरी जाऊन बघितलं, तुम्हाला मी चिठ्ठी काढून देतो. आज रासायनिक खताच्या किमती बघा, एक आज तुरीला जाऊन फवारणी बघा, ज्या उडीला फवारणी केल्या होत्या कीटकनाशाच्या, एक एक फवारणीला नुसती औषध 2,500 रुपयाचे, त्याला फवारण्याची मजुरी वेगळी आहे. मग याचा आमचं उत्पादन म्हणजे जो खर्च आतापर्यंत केला होता शेतात तो खर्चच केलेला आमचा हेक्टरी 50,000 आसपास आहे. आम्ही तुम्ही 100% आम्हाला नुकसान देणारच नाही. आमचं जे नुकसान झाले आम्हाला हेक्टरी 1 लाख रुपयाचं उत्पादन आम्ही कमीत कमी काढू शकतोय. कारण तुम्हीच म्हणताय एका बाजूला ऊसाच्या शेतीचा विचार केला, आज मुख्यमंत्री जेव्हा शेतकऱ्यांचा विरोध होतोय, जेव्हा सर्वसामान्यांचा माध्यमांचा विरोध होतोय तेव्हा तुम्ही बदलताय. त्यापेक्षा तुम्ही स्वतःहूनच शेतकऱ्यांसाठी जर पाऊल उचलून पुढे आला, आणखी पण कुणी मदत, आजही तुम्ही मंत्रिमंडळाचा निर्णय बदलून तुम्ही हेक्टरी 50,000 रुपये करू शकता. कारण आज काल परवा मुख्यमंत्र्यांनी जाहीर सभेत सांगितलंय का, त्या अगोदर मंत्री समितीने सांगितलं होतं की ऊसाच्या प्रतिटन 15 रुपये कपात करणार. काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यातून नाही तर फायद्यातून घेणार, म्हणजे कारखान्याच्या नफ्यातून घेणार. तसं म्हणजे विरोध झाल्यानंतर तुम्ही भूमिका बदलण्याच्या ऐवजी अगोदर स्वतःहून तुम्ही पुढे या आणि खरंच सरकार हे शेतकऱ्यांचं मायबाप आहे आणि तुम्ही खरंच जबाबदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. ज्याप्रमाणे 2019ला तुम्ही जाहीर केलं होतं तशीच पुन्हा एकदा तुमच्याकडून अपेक्षा आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करू शकतात याचा आम्हाला विश्वास आहे.
ऊसाच्या लागवडीला 20,000 खर्च येतो.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करू शकतात अशा पद्धतीची भावना जी आहे ते शेतकऱ्यांची आहे. अर्थात आत्ता मोठं पॅकेज जे आहे ते 31,000 कोटी रुपयांचं जाहीर केलं आहे, मात्र ही मदत तुटपुंजी आहे. याहीपेक्षा जास्त मदतीची अपेक्षा शेतकऱ्यांना असल्याच्या भावना ज्या आहेत ते सर्वसामान्य शेतकरी, सीना नदीकाठचे शेतकरी जे आहेत ते व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन युकल दिसा आफताब शेख, ABP Majha, Tire, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.